नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज हनुमान जयंतीनिमित्त सुंदर असा मारुतीचा पाळणा म्हणणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चैत्र मासी पौर्णिमेला अंजनी पोटी पुत्र हो जन्मला. आनंद झाला साऱ्या नगरीला जो बाळा जो रे जो. आनंद झाला साऱ्या नगरीला जो बाळा जो रे जो. पहिल्या दिवशी गणगोत बोलवा, काळा टीका बाळाला लावा. दृष्ट काढीती अंजनी माता, दृष्ट काढीती अंजनी माता जो बाळा जो रे जो. दृष्ट काढीती अंजनी माता जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी सारे ठाऊक पाहुणे त्यांचे सुंदर रूप. गोड गोजिरे अंजनी सुत, गोड गोजिरे अंजनी सुत जो बाळा जो रे जो. गोड गोजिरे अंजनी सुत जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी गर्दी खूप, मन हर्षले पाहोनी मुख. गाली हासे हो पवन सुत जो बाळा जो रे जो. गाली हासे हो पवन सुत जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी घाला अंघोळ, कानी कुंडल गळ्यात माळ. तेजस्वी दिसे सुंदर रूप जो बाळा जो रे जो. तेजस्वी दिसे सुंदर रूप जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाहुनी लीला, आशिष देती देव महाबलीला, आशिष देती देव महाबलीला. कौतुक बाळाचे नारद मुनीना जो बाळा जो रे जो. कौतुक बाळाचे नारद मुनीना जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी मंगल प्रभाती, इंद्रलोकी अप्सरा गाती. बाळा असे हा देव अवतारी जो बाळा जो रे जो. बाळा असे हा देव अवतारी जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी विधी नगरात सुकुमार बाळाची चाले हो चर्चा. अंजनी पोटी जन्मला हिरा जो बाळा जो रे जो.
अंजनी पोटी जन्मला हिरा जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी बाळा तानुले खोड कर खट्याळ खोड्या करे. गोड गोजिरे रूप साजरे जो बाळा जो रे जो. गोड गोजिरे रूप साजिरे जो बाळा जो रे जो. नव्या दिवशी करे नवलाई लीला पाही हो अंजनी आई. निमविण्या बाळाला गाई अंगाई जो बाळा जो रे जो. निजविण्या बाळाला गाई अंगाई जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी ईशा सोन श्रवण करी केशरी नंदन. आनंदे चराचर धरती गगन जो बाळा जो रे जो. आनंदे चराचर धरती गगन जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी केली आरास बाळाला केला हो वेगळा साज. मनी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो रे जो. मनी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी आई अंजनी रेशमी दोरी पाळण्याची हलवी. नाव ठेविले बाळ मारुती जो बाळा जो रे जो. नाव ठेविले बाळ मारुती जो बाळा जो रे जो. जय श्री हनुमान.